शेतकऱ्यांना युरिया मिळेना, खताची काळाबाजारी, खुलेआम तस्करी. इंडस्ट्रियल युरिया खताच्या नावाखाली ॲग्रिकल्चर युरियाची काळाबाजारी. शेतकऱ्यांची लूट करणारा, खतांचा काळाबाजार करणारा मास्टर माइंड कोण? गुजरातमध्ये खुलेआम कुठून नेला जातो युरिया? युरिया वापर करणाऱ्या कारखान्यांची तपासणी व्हावी. नवापूर तालुक्यातील खांडबारा गावात युरियाचा काळाबाजार विक्री करण्याचं मोठं रॅकेट असल्याचं बोललं जात आहे. या पथकाने एक ट्रक पकडून कारवाई केली असली तरी त्याची कसून चौकशी केली तर मुख्य सूत्रधारासह अनेक घटना बाहेर येऊ शकतात असं बोललं जात आहे. धुळे सुरत महामार्गावर गुजरात राज्याकडे कृषी हेतूसाठी वापरला जाणारा युरियाला औद्योगिक हेतूसाठी असल्याचे भासवत वाहतूक करण्यात येणार होती. नवापूर येथील तहसीलदारांसह पोलीस विभागाने ही वाहतूक विसरवाडी या ठिकाणी रोखली. तसेच वरिष्ठ पातळीवरून अहवाल प्राप्त झाल्यानंतर तब्बल 10 दिवसांनी संबंधित वाहन चालकासह कंपनी विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. खतांची काळाबाजारी करणारा मास्टर माइंडला कधी जेरबंद करणार असा सवाल उपस्थित केला जातोय. इंडस्ट्रियल युरिया असल्याचे भासवत कृषी युरियाची वाहतूक केली जाणार होती. जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांना याबाबतची माहिती मिळाली होती. नवापूरचे तहसीलदार यांना सदर वाहन जप्त करण्याचे आदेश दिलेत. त्यानुसार तहसीलदारांनी पथकासह महामार्गावर रवाना होत विसरवाडीजवळील ट्रक क्रमांक GJ 25 U 5795 तपासणी केली. त्यामध्ये युरिया खताची बॅग असल्याचं दिसून आलं होतं. याबाबतचा अहवाल आज कृषी विभागाला प्राप्त झाला होता. त्या अहवालानुसार इंडस्ट्रियल नसून कृषी युरिया असल्याचं स्पष्ट झालं. त्यामुळे 10 दिवसानंतर फसवणूक केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शेतकऱ्यांच्या खताची हेराफेरी करणारा मुख्य सूत्रधार मात्र मोकाट असल्याचं बोललं जातंय. याबाबत जिल्हा प्रशासन, तालुका प्रशासन त्याचा शोध घेऊन कारवाई करणार का? युरिया वापर करणाऱ्या कारखान्यांची तपासणी व्हावी. प्लायवूड, प्लास्टिक, रेझिन्स आणि पशुखाद्यामध्ये मोठ्या प्रमाणात युरियाचा वापर होतो. या वापरासाठी औद्योगिक वापराचा युरिया वापरणे बंधनकारक आहे, पण त्या युरियाची किंमत 3500 ते 4500 रुपये आहे. या महागड्या युरियाला पर्याय म्हणून अनुदानित युरियाचा काही पशुखाद्य, प्लायवूड, प्लास्टिक आणि रेझिन्स कारखान्यात वापर होत आहे.
या कारखान्यांची तपासणी केल्यास युरिया घोटाळ्याचे मोठे रॅकेट बाहेर येणार आहे, असे जाणकारांचे मत आहे. ॲग्रिकल्चर युरियाची खांडबारा या ठिकाणी होऊन खुले तस्करी केली जात असल्याचा देखील बोललं जात आहे. याकडे जिल्हाधिकाऱ्यांनी चौकशी करून कारवाई करण्याची मागणी शेतकऱ्यांकडून केली जात आहे. आदिवासी शेतकऱ्यांची फसवणूक करणाऱ्या सूत्रधारावर जिल्हा प्रशासनाने लक्ष केंद्रित करावे. Bureau report, Navapur Express News, Navapur.